पण ते खूप आनंद आहे लोक आनंदात आहे दे। अरे सांगू का रेणुका मातेचं रूप इतकं भव्य दिव्य आणि तितकंच कोमल आणि करुणामयी आहे की त्यांच्यासमोर काही मागायची धाडकच होत नाहीये मला उलट मी देवीचे आभार मानण्यासाठी आले जे काही देवीने दिलेलं आहे सगळ्या एवढं नाव दिलं आहे वडिलांचा वारसा चालवण्याची संधी दिली आहे इतक्या लोकांची सेवा करण्याची शक्ती दिली आहे हे कुणाच्या नशिबात आहे हे मला जे दिलं आहे ते असंच अथांग राहू द्यावं आणि ईश्वराच्या कृपेनी देवी रेणुकाईच्या कृपेनी साहेबांचं स्वप्न साहेबांच्या निमित्ताने असंख्य डोळ्यांचं स्वप्न आपण पूर्ण करावं आणि ते लोकांसाठी असावं तेवढी शक्य असावी काही बदलापूर प्रकरणामधला जो आरोपी होता अक्षय शिंदे लहान मुली शाळेत शाळेच्या विद्यार्थिनीवरती तर त्याचा एन्काउंटर झाला होता त्याचा अहवाल आज कोर्टामध्ये सादर झाला आणि त्या अहवालामध्ये असं सांगितलं पाच पोलीस याला जबाबदार एन्काउंटर हे पार जे कोर्टात सांगितलंय त्याला मी काही वेगळं बोलू शकत नाही आणि मला त्याच्याविषयी कुठलीही माहिती नाही त्यामुळे मी त्याच्यावर टिप्पणी करणं उचित नाही काही दोन घटना आपल्या राज्यामध्ये ऑनर किलिंगच्या झाली एक नागपूर घटना आहे त्या मुलाची हो हत्या झाली म्हणजे तो आधार मारलं त्याला उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला आणि जळगावमध्ये कालची घटना आहे मुली आंतरजातीय प्रेम विवाह केला म्हणून मुलीची हत्या झाली अशा प्रकारच्या घटना या होऊ नये अशी समाज रचना व्हावी आपण पुढे जायच्या ऐवजी मागे चाललोय प्रोग्रेसिव्ह व्हायच्या आधी आपण रिग्रेसिव्ह होत चाललोय आपल्या समाजामध्ये मुलींना त्यांचं जीवन जगण्यापासून कोणी रोखू शकत नाही आणि त्यांचा जगण्याचा अधिकार काढून घ्यावाला आपण ईश्वर नाही तर अशा प्रकारचं जे कोणी वागतंय ते असुरी शक्ती आहे ते चूक आहे त्यांना कठीण आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे हा विचारा विचारल्याशिवाय तुम्ही एवढे वर आल्याचं कसं साधन ऐका सगळे शांत आहे शांत ऐका तुम्ही सगळं ऐकाल पण तुमचे लावणारे लावायचे ते लावतील पण तरीही मी सांगते मी कुठलीही चॉईस देण्याचं कारण नाही आत्तापर्यंत माझं राजकीय जे आयुष्य आहे त्याच्यामध्ये मी एक टर्म मंत्री राहिले पाच वर्ष तेव्हा मी बीडची पालकमंत्री होते पण आता जर जे मला मंत्रीपद दिलं ते मी आनंदाने स्वीकारलेलं आहे मला पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्हाला बीडचं नाही दिलं तर मी लोक बीडचं दिलं असतं तर नक्कीच आनंद झाला असता पण ते खूप आनंद आहे लोक आनंदात आहे आता शेवटी माझं काम जिथून माझा मत मतदारसंघ तिथली सेवा करणे त्याचा अर्थ मी या मत या किंवा नाराज अजिबातने उलट जालना जल्लोष चालू आहे खूप आनंदाने लोक माझं स्वागत करत आहेत आणि जालण्यासाठी चांगलं करण्याची संधी मला मिळते भीड तर मी माझंच आहे बीडसाठी तर मी कामच करणार आहे तसं तर राज्याची मंत्री म्हणून राज्यासाठी मला काम करायचं आहे आणि त्यामुळे मला कुठलाही चॉईस असण्याचं कारण नाही जो पक्षाने निर्णय दिला विधान परिषद लढवली मी मान्य केलं पहिले मला मंत्रीपद जे दिलं ते मी लगेच मान्य केलं मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चार घेऊन मी कामाला लागले रोज तुम्ही पाहाल सोशल मीडियावर की मी रोज काम करते तर मला काम करणं महत्वाचं वाटतं काम कोणतंही मी लहान मानत नाही आणि कोणताही भाग हा माझ्यासाठी तेवढाच आहे तेवढंच प्रेम करणारे लोक जालन्यात बीड जिल्ह्याला षडयंत्र वाटते का मी असं काही मानत नाही मी प्रेस मध्ये आधीही म्हणलं होतं जर अशी कुणाची परिस्थिती असेल आणि असं वाटतंय तर हे मंत्रिपद अजितदादांनी घ्यावं हे मी खूप आधी म्हणले तुम्ही रेकॉर्ड काढून बघा देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आणि अजितदादा यापैकी कोणीही नेतृत्व स्वीकारलं आम्ही त्याचं स्वागतच करणार आणि उलट त्यांच्याबरोबर आम्ही अजून खांद्याला खांदा लावून काम करणार माझ्या मनामध्ये यतकिंचित मी रेणुका मातेच्या द्वारामध्ये आहे मला अजिबात वाटलं नाही की हे जिल्हा कान तो जिल्हा कान मी काही चॉईस दिलेला नाही पण नॅचरली माझ्या जिल्ह्याला वाटलं की आपल्या ताई असाव्या एवढे वर्ष मी काम केले तर ते, ते निसर्ग आहे ह्याच्यात पंकजा ताई नाराज पंकजा ताई अमुक तमूक असा अजिबात नाही अशा बातम्या बात लावूनच कृपया बंद केलं पाहिजे काही माझा एक शेवटचा प्रश्न आहे तुम्ही मसाजूर गेला नाही म्हणून टीका केली जाते जाणार का तुम्ही मी त्यांची भेट घ्यायचा प्रयत्न केला मी ह्याच्यावरही इंटरव्ह्यू दिला त्या परिस्थितीमध्ये त्यांनीच मला विनंती केली की के ताई तुम्ही इथे होऊ नये इथली परिस्थिती वेगळी आहे आमच्या आम हातात नाही आता त्यांची परवानगी घेऊन जाईन असं मी आधीच जाहीर केलेलं आहे माझ्या जाण्यापेक्षा माझ्या जाण्याच्या आधी न्याय तिथे गेला पाहिजे मी तिथे जाणं त्या मृत्यूच्याबद्दल संवेदना बाळगणं हा माझा एक सर्वस्वी वैयक्तिक विषय त्याचं काही जगासमोर प्रकटीकरण करण्याची आवश्यकता नाही माझ्या ईश्वराला मला आणि माझ्या जनतेला आणि देशमुख परिवारालाही माहिती आहे की यामध्ये माझ्या मनात त्यांच्याविषयी पूर्ण सहानुभूती आहे का नसेल बरं माझी सहानुभूती का कोणी कोणाला मरलं तर त्याविषयी सहानुभूती नसेल तुम्हाला नसणार जरूर असणार याच्यामध्ये प्रश्नचिन्ह कशा बदल काही साकडे घातलं नाही मी वाटत नाही किती छान प्रश्न विचारला बरं तुम्ही असे प्रश्नच नाही विचारत काड्यावाले प्रश्न विचारतात किती छान मला आज खूप खूप आनंद वाटला आणि खो खोमध्ये माझ्या बीडनी एवढं मोठं नाव केलं माझ्या मनापासून अभिनंदन असे मधले मुलं व्हावे त्यांनी जगात नाव कमवावं अशासाठी आम्ही काम यावं एवढीच रेणुका मातेच्या चरणी प्रार्थना